नर्मदे हर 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 नर्मदे. आज आपण चाललेलो आहे मार्कंडेश्वर तीर्थाला. मार्कंडेय ऋषींनी अनेक प्रकारचे प्रलय पाहिले, परंतु त्याही आपत्कालात ते विचलित झाले नाही. नाम हेच ब्रह्म हे जाणून प्रलयातही प्रत्येक काळातील रुद्रांनी दर्शन देऊन माता नर्मदेने त्यांचे पुत्रवत पालन केले. मार्कंडेयांनी कधीही आपला वृद्धत्वाचा, प्रकांड पांडित्याचा, लालित्याचा अहंकार कधीच दाखवला नाही. ते प्रत्येक कल्पात माता नर्मदेचे व शिवाचे लाडके बनले. ज्या विष्णूंनी विनयपूर्वक मार्कंडेयांना नमस्कार केला अशा मार्कंडेयांनी नामस्मरणाला कधीही अंतर दिले नाही. नाम हीच आपली भगवंताला आपलेसे करून घेण्याची सामग्री आहे. ती सोडून लौकिक व्यवहारातील मान सन्मान घेऊ लागलो तर त्या चित्कला नर्मदेच्या स्नेहापासून दूर जाईन. तो स्नेह, ते वात्सल्य तसूभरही कमी होऊ नये म्हणून मार्कंडेयांनी नर्मदेच्या काठी मार्कंडेश्वर लिंगाची स्थापना केली. सतत चिंतनातून तद्रुपता निर्माण होत असते. जशी कुंभार माशी एका आळीला आपल्या घरट्यात आणून ठेवते व इकडून तिकडून येता जाता तिला ती दंश करते, त्यामुळे त्या आळीला प्राणांत वेदना होतात. पण घरट्याचे दार मातीने बंद केले असल्यामुळे ती बाहेर पडू शकत नाही. काही काळाने वेदना कमी होताच पुन्हा माशी येते व डंख मारून जाते. त्यामुळे आळीला सतत त्या माशीची भीती वाटून ती तिचेच चिंतन करत राहते आणि शेवटी त्या आळीला पंख फुटून तिचे रूपांतर कुंभार माशीतच होते. त्याप्रमाणेच मार्कंडेय यांनी सतत शिवाचे चिंतन केल्याने अखेर मार्कंडेय शिवस्वरूप झाले. या मार्कंडेय मुनींनी नर्मदेच्या अनेक रूपांचे आविष्कार पाहिले. तिची असीम कृपा, भक्ती, वैराग्य याचे दान मिळावे यासाठी नर्मदेची सर्वात पहिली परिक्रमा यांनी केली. ती परिक्रमा तेरा वर्ष तेरा महिने व तेरा दिवस सर्व नियम सांभाळून त्यांनी केली. परिक्रमा पूर्ण झाल्यावर मार्कंडेयांनी या लिंगाची मार्कंडेश्वर या नावाने स्थापना केली. तेव्हापासून नर्मदेस परिक्रमा घालण्याच्या आधीच सुरुवातीला मार्कंडेय मंदिरात येऊन दर्शन घेतले जाते. दिवसेंदिवस नर्मदेची परिक्रमा करणाऱ्या भक्तांची संख्या ही वाढतच आहे. या तीर्थावर स्नान दान करणे विशेष पुण्यप्रद मानले जाते. जे भक्त या ठिकाणी येऊन मार्कंडेय स्थापित मार्कंडेश्वराची मनोभावे पूजा करतात त्यांच्या अपमृत्यूचे भय टळून आयुष्यवृद्धी होते. तसेच नर्मदा मातेची असीम कृपा प्राप्त होऊन भक्ती, ज्ञान, वैराग्याबरोबरच शाश्वत आनंदाची प्राप्ती होते.
त्याचबरोबर मार्कंडेय ऋषींच्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांची देखील अतिशय उत्तम सोय केली जाते. परंतु या आश्रमाचा एक दंडक आहे की या ठिकाणी सर्व नियमधर्म पाळावेच लागतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना संस्कृतमधील ग्रंथ, पुराणे, विविध स्तोत्र, वेद अध्ययन या ठिकाणी चालते. हा सांस्कृतिक वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जावा म्हणून मार्कंडेय आश्रमाची ही परंपरा आजही चालू आहे. अशा प्रकारे या मार्कंडेय आश्रमामध्ये आज आपण जाणार आहोत. त्या ठिकाणी मार्कंडेश्वराचे पूजन करू आणि नर्मदा मातेची कृपा थोड्या का प्रमाणात होईना पण प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.